मावशी म्हण, मावशी, ए Asma Mavshi, मावशी, ए Asma Mavshi, अगं कुठे लपली तू? चल बरं लवकर लाईव्ह स्टार्ट करायचंय आपल्याला. Asma Mavshi, Aaradhya बोल मावशीला, बोल बेटा. Asma Mavshi कुठे तू? तू म्हण मावशी. Aaradhya, ए आस्मा मावशीला म्हणायला लाव गं, दे ग चॉकलेट पट देशील. देती बघा आस्मा मावशी तुला चॉकलेट देते. बापरे Asma Mavshi, Aaradhya चॉकलेट दे दे म्हण ग ममू मावशी. ए मावशी म्हणत नाही बरं का, हिला चॉकलेट नको देऊ बरं का आस्मा मावशी. मग म्हण लवकर. <laughs> माझी आरू आहे बरं का, आणि ही आस्मा मावशीची बरं का आरू माझी. हाय कर, हाय कर मावशीला, मावशीला हाय कर. Aaradhya मावशीला हाय कर, मावशी बघती बघ पटदिशीन. मावशीला हाय कर. हा मग आस्मा मावशी बघ तुला हाय करती. हाताने कर, हाताने कर, वर करून हात करून लवकर पटदिशीन. आस्मा मावशीला हाय कर लवकर पटदिशीन, हाताने कर. हाय मावशी म्हण, म्हण, म्हण लवकर पटदिशीन. हात वर कर लवकर. हाय कर, हाय कर सगळ्यांना, सगळ्यांना हाय कर. हाय मावशी, हाय. सगळ्या मावशीला हाय बर का आमचं. हाय म्हण Aaradhya, हाय कर. Very good, good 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 good. वरती हात घे, वरती हात घे, वरती हात घे, पटपट हात वर घे, वरती पट देशील. हाय कर, हाय मावशी. चला चला लवकर, लाईव्हला लय उशीर होते बरं का. चला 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 चला, बाय बाय. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र बरं का आमच्या आरूला. हां, बाय बाय.